नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली स्वतःच्या डोळ्यात खरी आहे ना तो ते कित्ये डिप्रेशन मध्ये होता आणि कित्ता प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती आणि ते प्रेशर तो मला करत होता की बोलू नका मीडियावरती बोलू नका आणि मी काय वेगळा काही वाईट तें बोलू पण बोलत पण नाही होती मी पण तितका बोलत होती की को न्यायाधीशच्या न्यायालयाच्या न्याया माझे जे ॲडव्होकेट होते त्यांचा धन्यवाद तितका मी बोलत होती आणि त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे तो त्या प्रिप्रेशरमध्ये झाला आणि त्यांनी अशी पोस्ट केली आणि माझेकडे सगळे जे खोटे आरोप माझ्यावरती करावतात धनंजय मुंडे सगळे फेटाळण्यासाठी माझ्याकडे सगळे पुरावे आहे मी ती त्या देखावण्यासाठी दाखवू शकतो म्हणतो आहे का इंस्टाग्रामचं अकाउंट नाही तो कोणी त्याच्याकडनं करून घेतले का ती पोस्ट होता नाही काय करवाया काय नाही करवाया मी बघितली पण नाही पोस्ट बघितली पण नाही मला पण पाठवा कोणती पोस्ट त्यात तुमच्याबद्दल फार त्यांनी वाईट शब्द म्हटलेले आहेत लिहिलेले आहेत कोई बात नाही मेरा बेटा आहे किती इतका कर रहा बेटा थोडा तो कर सकता है